विभक्त कुटुंब पद्धतीत संवाद हरपला असून त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. अशावेळी कट्ट्यावरच्या गप्पा गोष्टी व्हायला हव्यात, असं मत आपुलकीच्या कट्ट्या या उपक्रमात बोलताना डॉक्टर रवींद्र अरळी यांनी आपले मत व्यक्त केले. युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष युवराज शिंदे यांनी आपुलकीचा कट्टा हा उपक्रम सुरू केला आहे. त्यात अनेक मान्यवर आपले मत व्यक्त करतात. बदलत्या जीवनशैलीत माणसांचा संवाद हरवत चालला आहे. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्याचा थेट परिणाम राहणीमानावर होत आहे. त्यामुळे पारावरच्या गप्पा गोष्टी झाल्याच पाहिजेत, असंही डॉक्टर अरळी म्हणाले. कार्यक्रमाचे संयोजन युवराज शिंदे यांनी केले आहे. यावेळी रेखा पाटील, जितेंद्र भोसले, पांडुरंग शिंदे, श्रीकांत पाटील, विजयमाला कदम, भारती पाटील, चंद्रकांत टेके, NP Patil, Amruta Nirgunde, Vijaya Dabhole, Bhimrao Kumbhar, Rajendra Nagmoti, Ganesh Chougule, Deepak Mahamane, Santosh Bhutekar, Sathe sir यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.